अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं संबोधि विद्यालयातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराजे सांगळे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यात अखिल भारतीय छावा संघटना ही सर्वसामान्यांवर अन्याय होताना तत्परतेनं जागरूकपणे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. या संघटनेचे सामाजिक क्षेत्रातही मोठं योगदान आहे. गोरगरीब वंचित घटकांना छावातर्फे शैक्षणिक साहित्य वाटप करून जी मदत केली ती कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन मोटार वाहन निरीक्षक योगिता मगर यांनी केलं.
छावा संघटना ही संघटना जवळजवळ 10 वर्षापासून हे काम करते आणि गोरगरीब मुलांना हे काही काम करते, ते वह्या वाटप करायचं हे माझ्या दृष्टीने खूप चांगलं काम करते. खूप मदत होत असेल या गोष्टींची. आणि याच्यामध्ये सुरेखाताई सांगळे, दत्ता वामन, अशोकराव चव्हाण, छावा संघटनेचे जे काही अध्यक्ष आहेत, ही लोक याच्यामध्ये काम करतात आणि खरंच हे उल्लेखनीय काम आहे आणि त्यासाठी खरंच ही लोकंसुद्धा आणि आम्ही सुद्धा आभारी आहोत.
नगर येथील छावा संघटनेच्या वतीनं महिला जिल्हाध्यक्षा सुरेखा सांगळे यांनी संबोधी विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून योगिता मगर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होत्या. प्रारंभी छावाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराजे सांगळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक चव्हाण, शहराध्यक्ष Datta Vaman, engineer DE Bhagat, Shankar Adole, Satish Shinde, Dilip Gaikwad, Jitu Shinde आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मगर पुढे म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, स्वतःचे वय पूर्ण झाल्याशिवाय वाहनं चालवू नयेत, 18 वर्ष पूर्ण झाल्यावरच गाडी चालवावी, गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळावा, 3 ते 4 सीट घेऊन गाडीवर जाऊ नये असं आवाहन त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केलं. छावाच्या या उपक्रमाचं कौतुक करून कैलासवासी शिवाजीराजे सांगळे यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी सुरेखा सांगळे सक्षमपणे उभ्या राहिल्यात ही अभिमानाची गोष्ट आहे.
गेल्या 10 वर्षापासून स्वर्गीय कैलासवासी शिवाजीराव सांगळे हे या विद्यालयाला प्रत्येक वर्षी वह्या वाटपाचा कार्यक्रम करत होते. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त अखिल भारतीय छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष अशोकराव चव्हाण या नात्याने आम्ही पण तो कार्यक्रम तसाच पुढं चालू ठेवलेला आहे. हा वह्या वाटण्याचा कार्यक्रम म्हणजे आम्हाला कुठं पेपरला बातमी दाखवणं किंवा हे नाही, एक गोरगरीब गरीब घराण्यातली किंवा गरीब तळातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना तुम्ही आता 10वीचा निकाल घ्या, प्रत्येक गरीब घरातल्या विद्यार्थ्यांनीच टक्केवारी आज दाखवलेली. तर ह्या गरीब विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज पडावा, मार्क पडावा आणि त्यांचा अभ्यासक्रम चांगला व्हावा ह्या निमित्ताने आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. तसेच आमच्याबरोबर आज सुरेखाताई सांगळे महिला जिल्हाध्यक्ष आहेत, त्यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. तसेच RTO madam मगर मॅडम यांनीही मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. नगर शहराचे शहराध्यक्ष दत्ताभाऊ वामन मगर साहेब आणि जमलेले माझे बाकीचे छावा मित्रांनो, असाच कार्यक्रम आपण प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी छावा अखिल भारतीय छावा संघटना गोरगरिबांना मदतीसाठी कायम छावाचा हात पुढं राहील.
यावेळी संबोधीचे प्राचार्य बी. बांगर यांनी प्रास्ताविकात छावा संघटनेच्या वतीनं दरवर्षी आमच्या विद्यालयातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करताना त्यांच्या मदतीमुळे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरणा मिळते असं सांगितलं. या कार्यक्रमाला रवींद्र पटेकर, श्रीकांत पाखरे, अशोक साळी, जयंत गायकवाड, अजय भिंगारदिवे, संजय ठोंबरे, अशोक औशीकर आदींसह छावा संघटनेचे सदस्य, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.